पण भात असा बनवला की ते खारट झार झाला.
खराट जार कुठला मी खाल्ला की खराट जार कसा झाला?
ते आता ह्यांची चुकी लपवण्यासाठी ह्यांनी खाऊन टाकला.
तुमचा नाजूकपणा हो. हे बघा, तुमचा नाजूकपणा.
नाजूक पण आवले खारट झालं.
तुमचा नाजूकपणा.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. काय नाही फिरवायचा, आज पाऊस चालू आहे आणि असल्या पावसात मम्मीची तुळस देवतीची पूजा चालू आहे. नमस्कार, आशीर्वाद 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 आलेले आहेत पावसातनं. सकाळ सकाळी पावसानं जोर लावलेला आहे. साहेबांचा आज व्यायाम राहिला त्यामुळं खूप चिडलेले आहेत व्यायाम नसल्यामुळं.
बरोबर 5:15 सुरू झाला माझा.
मग
4 वाजता उठलो तुम्ही, 4:10ला.
असं असतंय.
मकला
बर,
पाऊस जर नसता तर मका काळजी
आमचं साहेबांचा पण व्यायाम राहतोय असं वाटतंय. चला तर आंघोळी करून घेऊ आणि फ्रेश होऊ. काय म्हणायचं, फ्रेश होऊया का? तू नको, तू बस इथंच. चला बाहेर हातरू गाव.
माळाला जर असेल तर पिकं किती दिवस
तेलाचा एंड झालेला आहे, सत्य आहे. चला चहा पिऊया आणि फ्रेश होऊ. फटाकड्या फोडा लागतो,
थोडं थोडं टाकायचं हो ना.
फटाकड्या फोडायला समजा.
जास्त झालं का ते आता राहते कसं मग थोडं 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 टाक.
हो
थोडं टाकलं का तेल राहतंय, ते जास्त टाकलं नाही राहत.
हां, बरोबर आहे, पॉईंट आहे तिचा. ही आता ही पण पिवळं जरजरी झालं, ती पांढरं जरजरीत आहे, म्हणजे ह्यात तेल आहे. पॉईंट आहे का नाही?
सगळे हुशार आहे ते हो, सगळेच हुशार आहे ते.
साहेब आमची रेडी आहेत. चला जातो याला फिरवायला. चला, आज कुलूप कुणी काढलं नाही गेटचं. चलो जायचे, टेन्शन नाही लेणे का, मी हे तोपर्यंत. पाण्यात तुला जायची लय घाण सवय आहे. तू थांब, पाऊस थांबला म्हणून आलो, तसं पाऊस सुरू पण झाला जसं आलो तसं. यो यो हो कसा जाते बा आता कडेकडेनं, तसा ट्रेनच केला हो त्याला. <laughs> चला जाऊया आता पटकन. पाणी चिखलातनं पटकन झाला, पाऊस मोठा पण येऊ शकतो अचानक. आता सुरू झाला बघा पाणी, पाऊस बघू शकता पाण्यात बघून टिप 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 सुरू झाला परत एकदा. पटकन आला फिरवतो माकड तोंडी को आणि येऊ घरी. दुटीला जायचं आहे परत पावसात. चला तर आता चाललोय रिटर्न.
पाऊस जरा टिपकं वाढलेले आहेत, ह्याला फिरायचं आहे म्हणून काय. जसा पाऊस थांबला ना, सकाळ जोरात पाऊस होता, जसा पाऊस थांबला थांबला हे गडी आत आला, मला हे करायला लागला सारखा. उठलो बघितलं तर पाऊस नाही, चला म्हणलं फिरून आणू. जसं गेटच्या बाहेर आलो की तसं मग सुरू झालेलं आहे बारीक बारीक बारीक, आता वाढत चाललाय जसं हळूहळू. चला पटकन जाऊ, चलो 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 शिंगिंग चलो. तर पाऊस वाढलेला आहे. मी तर आता उभारलो इथं झाडाखाली, झाडाखाली पण नाही ममला, तर म्हणलं पाऊस असा लागा लागला. आत्ता आलोय झाडाखाली. काळ्याला बाई पावसात भिजायला एवढी मजा यायला लागली ना, निवांत निवांत चालले त्याचं पावण्यात. इकडे ये, पाय लवकर, मी चाललो बघ, मी चाललो, बस तू तसंच, मी चाललो. येते नाही काय माहीत, बघतोय हळूच बघतोय, माकडाचं लक्ष इकडं आहे. इथनं हळू गेलं पाहिजे, लई चिखल आहे, काय करायचे. चलो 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 चलो, परत हातपाय धुवा, त्यामुळे वाढीव काम आहे हो, दुसरं काय नाही. चला, आज पावसानं चांगली सुरुवात केली आहे, जोरदार सुरुवात केली, चांगली म्हणजे जोरदारच. कुठे गेला काय असं असते, दिसतोय का? हाय हाय दिसला. झाडाखाली थांबलाय काळा, हे इकडं झाडाखाली थांबून काय उपयोग आहे काय? चल पळ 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 पळ, ये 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 पळ, ये बागो ये शिंगिंग. तिथनंच पळून जायचा मागं. चला आपण पळू, आपण पळल्याशिवाय तो रिप्लाय देणार नाही आणि सप्लायही देणार नाही. पळा पळा पळा, त्याचं लक्षात नाही माकड तोंडीचं. चलो आत्ता आला गडे, पळतोय आत्ता माकड तोंडी पळतोय. चला आलेलो आहे मस्तपैकी. पळ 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 पळ, कुत्रं भुकलं तसं. इकडे पळ, ये, चल चल इकडे पळ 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 पा पा पळ काळू. चला आलेलो आहे
खराब करते मीठ खायचं.
खराडगोड.
मला काय कळत नाही म्हणायचे.
कळत असतं तू रात्री भात केला असता खराब.
छ कालचा मी विषय दाखवला नाही, विषय लय मोठा हार्ड झाला पप्पांनी.
ए बाबा, तुझं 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 जाऊ दे का, तुझी एवढी स्वयंपाकात रात्र दिवस आहे, तुझं जाऊ दे बाबा.
बर काय झालं मम्मीचं काय दाखवत आहे?
हा नव्हते आज प्रत्येक टायमाला चुकी जाऊ का म्हटलं.
हो ना म्हणावं विरम माझं असते का?
हो एवढं काय.
मग
काल विषय असा झाला, पप्पांनी भात बनवला, पण भात असा बनवला की ते खारट झारच झाला.
कराट जार कुठला मी खाल्ला की कराट जार कसा झाला?
तुम्ही खाल्ला
ते आता ह्यांची चुकी लपवण्यासाठी ह्यांनी खाऊन टाकला.
तुमचा नाजूकपणा हो. ए बाबा, बघा, तुमचा नाजूकपणा.
नाजूक पण आवले खरा झालं तर.
खराट गोड, खराट गोड खा.
तुमचा नाजूकपणा.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
चला चला आवरा.
बास लय झालं.
हा की
हे हे एवढं काय खाते बाबा.
गेल्या बाद बरोबर गरम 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 पाटणे.
चला जाया डबा. आज शाबूची खिचडी. आता गेल्यावर आल्यावर भेटतो. साहेब बसलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. हो का?
संडास कुठलं करत नसेल.
नाही भाऊ.
सोडलो होतं का? सोडलो होतं का?
सोड.
खाता आला नाही, मी नोटीस वाटते मला.
अहो काम माग तुम्हाला माहिती आहे किती लोड असतो कामाचा, ना लोड माहीत नसते दुकानातला.
अवघड आहे कसंच.
शांत जा.
शांत जेवा तुम्हाला.
तसं तिकडे कांदा कांदा घे.
हे बघा,
बारका
आयला मागणीवर कांदा बिंदा द्यायचा म्हणजे चेष्टा आहे.
बारकं घे दोन.
बस एवढा
तुम्हाला खायचं असेल चांगला बघून घे.
चांगला मोठा पाहिजे का?
नाही मोठा नको न, वरचंच घे, वरचंच घे, वरचंच घे.
वरचा तुम्हाला ते मोठा दाखवलेला मी.
तिने पण राहून वरचं वरचं घे.
हे बघा, वरचा कुठला पाहिजे?
मग घे वरचं.
एक एक सांगा.
हा त्यातला लसणात लसणातला. हां हां घे. असंच
हुशार दिसते. आज काय मिरची दिसते, कसली मिरची आहे या?
ढबू, शिमला मिरची,
मसाला मिरची, शिमला मिरची मसाला करून टाकलेली आहे. भाकरी आणि चपाती. कालवण कशाचं आहे सांग?
बैंगन आहे,
बैंगन मसाला.
वांग्याचं कालवण आहे.
भात आहे, पोहे राहिले.
चला खाऊया, मग तुम्हाला भेटूया. शायनिंग नवीन नवीन साडी.
मला वाटलं पोह्याला नाश्त्याला हिला तरी तयारी करायला सांगितलं सगळी म्हणून.
चला चला ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय.